रेड लेबल नॅचरल केअर आता फक्त साठ रुपयांमध्ये मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा बरोबर आहे तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा एक मिनिटांनी बोलतो कुठला गुन्हा नाव घ्या तुमची मागणी आहे अट्रॉसिटी गुन्हा आणि इतर कला तुमच्या पत्रामध्ये एट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही ना, आमच्या पत्रामध्ये आम्हाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहोत ऐकू साहेब मी मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार ना बरोबर मध्ये दिले आहे